एक प्रश्न आहे, तुम्ही कधी असं बोललात का, "Can you help me?" आणि समोरचा माणूस हेल्प करतो, पण चेहऱ्यावर भाव असतात, काम तर करतोय पण मनातून नाही. आता तेच वाक्य थोडं चेंज करा, "Could you help me?" फक्त टोन बदलला आणि रिस्पेक्ट वाढली. इंग्लिश थोडी क्लासी वाटायला लागली. आज हाच शब्द आहे आपला हिरो, कुड. आता बघा, कुड म्हणजे काय? फक्त कॅनचा पास्ट नाही हो, हा शब्द मल्टी टॅलेंटेड आहे. तर कुड काय काय करू शकतो हे आपण पुढच्या काही उदाहरणाद्वारे पाहूया. Childhood flashback. लहानपणी तुमचं काही टॅलेंट होतं का? मी सांगते, I could run very fast when I was a child. या वाक्याचा अर्थ लहानपणी पळायला रॉकेट होते, आता दोन पायऱ्या चढल्या की दम लागतो. इथे कुड का वापरलं? कारण भूतकाळातील ॲबिलिटी म्हणजेच पास्ट प्लस ॲबिलिटी बरोबर कुड. तर येथे ॲबिलिटी शब्दाचा अर्थ क्षमता असा होतो. म्हणजेच जेव्हा भूतकाळातील आपल्या क्षमता सांगितल्या जातात किंवा दर्शवल्या जातात तेव्हा कुडचा वापर करतात. दुसरं उदाहरण पाहूया, ऑफिस किंवा आपल्या रिअल लाईफमध्ये आपण कशा प्रकारे रिक्वेस्ट करतो. तर आता इमॅजिन करा, तुम्हाला कलिगकडून हेल्प हवी आहे. तुम्ही म्हणता, "Can you do this?" हे ओके आहे, पण हे थोडं हक्क गाजवल्यासारखं वाटत नाही का? आता ऐका हे, "Could you help me with this?" हे पहा आता किती छान, सभ्य, सॉफ्ट आणि प्रोफेशनल वाटतं हे वाक्य. तर आपण येथे एखाद्याला जेव्हा Polite Request करतो तेव्हा कुड या शब्दाचा वापर करतात, हे आपण या उदाहरणावरून शिकलो. असंच आणखी एक उदाहरण पाहूया, परमिशन टाइम. तुमच्या क्लासरूममध्ये तुम्ही जेव्हा प्रवेश करता ती सिच्युएशन इमॅजिन करा. तुम्ही म्हणता, "Can I come in?" Teacher जर चांगल्या मूडवर असेल तर ठीक म्हणतात, पण जर का तुम्ही असं म्हणालात, "Could I come in?" मग टीचर पण म्हणतील, ही मुलगी संस्कारी आहे, हुशार आहे. म्हणजेच परमिशन घेण्यासाठी एखाद्याला जेव्हा रिक्वेस्ट करतो तेव्हा कुड हा शब्द वापरतात. असंच आणखी एक पुढचं उदाहरण पाहूया, गेसिंग गेम. जेव्हा आपण आकाशाकडे पाहतो तेव्हा थोडे काळे ढग किंवा थोडा वारा आपल्याला दिसतो. तुम्ही काय म्हणता? "It could rain today." म्हणजे काय? पाऊस पडेलही किंवा नाहीही पडू शकतो. म्हणजे या गोष्टीची आपण खात्रीही देऊ शकत नाही किंवा शंभर टक्के विश्वासाने सांगू शकत नाही. यातून आपण असं शिकू शकतो की जेव्हा आपण शक्यता दर्शवतो तेव्हा कुड हा शब्द वापरतात. पुढचं आणखी एक उदाहरण पाहूया, ॲडवाइस विदाऊट प्रेशर. म्हणजे काय? तर पहा, तुमचा मित्र जेव्हा कन्फ्युज आहे तेव्हा तुम्ही त्याला असं कधीच म्हणत नाही की "You must do this." तुम्ही त्याला मदत करण्याच्या उद्देशाने म्हणता, "You could try once." म्हणजे काय? तर निर्णय तुझा आहे पण आयडिया माझी आहे. जेव्हा आपण एखाद्याला सॉफ्ट ॲडवाइस देतो तेव्हा कुड हा शब्द वापरतात, हे आपण या उदाहरणावरून शिकलो. जेव्हा तुम्ही एखाद्या वाक्यामध्ये कुडचा वापर करतात तेव्हा नेहमी कुड सोबत नेहमी व्ही वनच घेतलं जातं. उदाहरणार्थ could go, could help.
Could try. Could सोबत कधीच व्ही थ्री किंवा व्ही टू घेतलं जात नाही हे लक्षात ठेवा. जर का तुम्ही कुड सोबत व्ही टू व्ही थ्री घेतलं तर त्यावर ग्रामर रागावतं, म्हणजेच तुमच्या चुका होतात. आपण या व्हिडिओमध्ये काय काय पाहिलं ते थोडक्यात पाहूया. कुडचा वापर कधी आणि कुठे केला जातो हे आपण थोडक्यात पाहूया. पास्ट टॅलेंट दर्शवण्यासाठी, पोलाईट बोलण्यासाठी, परमिशन घेण्यासाठी, पॉसिबिलिटी दर्शवण्यासाठी, सॉफ्ट ॲडवाइस देण्यासाठी कुड हा शब्द वापरला जातो, जेणेकरून इंग्लिश लगेच मॅच्युअर वाटते. तर तुम्ही यापुढे कुड हा शब्द वाक्यामध्ये वापरण्यापूर्वी ही सगळी काळजी घ्याल ना?